Hi, welcome back to my vlogs. गावाकडचा बाजार कसा असतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मेथीच्या भाज्या दोन पेंड्या पंधरा रुपयाला आणल्या होत्या. आमच्या चिकूला गाजर फार आवडतं, त्याच्यामुळं गाजर पण आणलं होतं. त्याला शेव चिरमुरा पण फार आवडतो. सफरचंद पण आणले होते. बाजार तसा फारसा नव्हता आणला, जास्त काही नव्हतं एवढं. टोमॅटो वगैरे मी बाजार आणला त्याच दिवशीच सगळं म्हणजे व्यवस्थित ठेवत असते, नंतर खराब होतं ते सगळं. मग मी टोमॅटो, बटाटी, वांगी असं सगळं सॉर्ट करून बाजूला काढून ठेवत होते. नंतर मी ते कॅरीबॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवत असते, म्हणजे ते चांगलं राहतं ना. हे मी असं सगळं बाजूला काढून ठेवलं होतं. नंतर मी ते सगळं कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलं फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. मग मी एक एक करून सगळं फ्रीजमध्ये ठेवलं. फ्रीजमध्ये ठेवलं की म्हणजे कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलं की भाज्या चांगल्या राहतात ना, खराब होत नाहीत फ्रीजमध्ये. बस एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.